नमस्कार मैत्रिणींनो, Kavya Shivekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपण गुरुवारची पूजा करताना महालक्ष्मीच्या पूजेची मांडणी कशी करावी ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर पूजेची मांडणी करताना आमचे अहोच नेहमी पूजेची मांडणी करतात. तर अहोंनी मांडणी केलेली आहे एकदम छान प्रकारे. आपण पाहूयात कशी मांडणी केलेली आहे ती. एक पाट घेतलेला आहे, पाटावरती हिरव्या कलरचा एक पीस अंथरून त्याच्यावरती एक देवीचा लाल कपडा अंथरलेला आहे आणि अहोंनी त्याच्यावर हळूहळू असा एक स्वस्तिक काढलेला आहे तांदळाच्या याचा. आपण वेगवेगळ्या प्रकारची राससुद्धा काढू शकता, तुम्हाला जशी हवी आहे तशी. अहोंनी एक छानपैकी स्वस्तिक काढून त्याच्यावरती तुम्ही पाहू शकता अहोंचा स्वस्तिक पूर्ण झालेला आहे काढून. आता त्याच्यावरती एक कलश ठेवलेला आहे तांब्याचा, त्याच्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकली आहे आणि पाच झाडांची पाने लागतात. तर अहोंनी त्यांच्या कामामधूनच झाडांची पाने आणली होती. पाच नाही तर जेवढी होती घरामध्ये तेवढी अहोंनी प्रत्येकाची पाच पाच पाने अशी पाने अहोंनी त्या कलशामध्ये टाकलेली आहेत. हे बघा अहो कसे छान प्रकारे अशी मांडणी करतायत. अशा प्रकारचे सर्व प्रकारचे पाने अहोंनी त्या कलशामध्ये ठेवलेली आहेत. आता त्याच्यानंतर आंब्याची पानेही त्यांनी ठेवली आहेत. अहोंना या गोष्टीची खूप आवड आहे, त्यामुळे ते एकदम मनापासून करतात. आता त्यांनी एक नारळ घेतलेला आहे, नारळावरती स्वस्तिक काढलेला आहे आणि नारळाची शेंडीवर ठेवून एकदम मधोमध असं नारळ सर्व पाने दिसतील अशा प्रकारे ठेवला आहे. त्यानंतर देवीचा जो मुखवटा आहे तो अहोंनी ठेवलेला आहे. मुखवट्याला सजवून घेतला आहे. देवीच्या कानामध्ये कानातले, नाकात नथ, दोन तीन गळ्यामध्ये दागिने असे घातलेले आहेत. ही तुळशीची पाने, दुर्वा अशा प्रकारे सर्व अहोने ठेवले आहे. आमच्या घरामध्ये एक छोटीशी तुळस होती, तर अहोने ती सुद्धा देवीच्या चौरंगावर ठेवली आहे. बाजूला एक छोटीशी महालक्ष्मी आहे आमच्या घरामध्ये, ती देवीची मूर्ती नेहमी असते, ती ठेवलेली आहे. देवीची जी ओटी असते ती ठेवलेली आहे. त्यानंतर फुले फळे नागिनीच्या पानांवरती ठे त्यानंतर देवीच्या पुढे एक पुस्तक असतं आपण जे वाचतो ते पुस्तक ठेवून एक छान प्रकारे अशी रांगोळी काढलेली आहे आणि जी आपली फुलं असतात ती फुलं पण ठेवलेली आहेत.
अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, देवीची एकदम छानपैकी अशी आरास आमच्या आहोने केलेली आहे. देवीला पाहून मन एकदम प्रसन्न होते. अशीच देवीची सगळ्यांची सगळ्यांवरती कृपा असावी. अशा प्रकारे देवीची मांडणी करून झालेली आहे आणि श्री महालक्ष्मी देवी सर्वांना प्रसन्न हो हीच देवीच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.